Panhala तालुक्यातील जेऊर इथून दरवर्षी मोरवे इथं पायी पालखी सोहळ्याचं आयोजन केलं जातं. या सोहळ्याला सोळा जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. आज पंचगंगा नदी घाटापासून पालखी मिरवणूक काढण्यात आली. भाविकांकडून या पालखी आणि रथाचं स्वागत करण्यात आलं. खासदार dhananjay mahadik यांच्यासह शेकडो भाविकांनी चिले महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं.
Panhala तालुक्यातील जेऊर हे सद्गुरू चिले महाराजांचं जन्मस्थान, तर पैजारवाडी ही त्यांची कर्मभूमी. या ठिकाणाहून दरवर्षी सातारा जिल्ह्यातील मोरवेपर्यंत पायी पालखी सोहळा काढला जातो. गेली अठ्ठावीस वर्ष हा सोहळा सुरू आहे. सोळा जानेवारी रोजी जेऊर इथून पायी पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पैजारवाडीहून ही पालखी Kolhapur आतील पंचगंगा घाटावरील श्री गुरु सिद्धेश्वर बुवा महाराज मंदिरापर्यंत आली. तिथं पालखीचा मुक्काम झाला. खासदार dhananjay mahadik, माजी आमदार जयश्री जाधव, माजी नगरसेवक सत्यजित कदम, प्राध्यापक जयंत पाटील, देवस्थान समितीचे माजी सदस्य शिवाजी जाधव यांच्या हस्ते पूजन करून पंचगंगा नदी घाटापासून पालखीला मार्गस्थ करण्यात आलं. तिथून शुक्रवार पेठ, गंगावेश, रंकाळा स्टँड, अंबाबाई मंदिर या मार्गानं पालखी टेंबलाई मंदिराकडे रवाना झाली. दरम्यान पालखी मार्गावर ठिकठिकाणी भाविकांकडून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. रंकाळा स्टँड इथं माजी नगरसेविका वनिता माने, दिलीप माने, किशोर घाटगे, तानाजी भोसले नाईक, उदय पोवार, जयसिंग गावडे, शिवाजी डवंग यांच्यासह भाविकांनी अडीच हजार वड्यांचं वाटप केलं. दरम्यान ताराबाई रोडवरील मित्रप्रेम मंडळाच्या वतीनं प्रसाद वाटप करण्यात आलं. या पालखी सोहळ्यात शेकडो भाविक सहभागी झाले होते. मीनाक्षी हिंगमिरे, शिवाजी जाधव, बाळासाहेब कुंभार, राजू बरमदे, विकास जाधव, अमित देवकर, उमेश पाटील, रणजित कथलकर, उत्तम निगवेकर यांनी पालखी सोहळ्याचं नियोजन केलं.